मृत तरुणी आरतीने नुकतेच आरोपी रोहितशी बोलणे बंद केले होते. आरती आपली फसवणूक करत असल्याचे रोहितला समजले होते. आता संपूर्ण कथा बाहेर आली आहे. ज्या मुलीवर त्याने सहा वर्षापासून मनापासून प्रेम केलं, तिला रोहितने का मारले? वसई आरती यादव हत्या प्रकरण. मुंबईजवळील वसईतून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. येथे एका वेड्या प्रियकराने भरदिवसा रस्त्याच्या मधोमध वीस वर्षाच्या मुलीची निर्घृण हत्या केली. मृत तरुणी आरती यादवने नुकतेच आरोपी रोहितशी बोलणे बंद केले होते. आरती आपली फसवणूक करत असल्याचे रोहितला समजले होते. आता संपूर्ण कथा बाहेर आली. ज्या मुलीवर त्याने सहा वर्षापासून मनापासून प्रेम केलं, तिला रोहितने का मारले? रोहित आणि आरती गेल्या सहा वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होते. रोहित आणि आरती शेजारी होते. आर आणि सहा वर्षापासून रिलेशनशिप रिलेशनशिपमध्ये होते. आरतीच्या घरच्यांना रोहितबद्दल माहिती होती. आरतीच्या घरच्यांनाही त्याच्या नात्यांची माहिती होती. रोहितचे या जगात कोणीच नव्हते. रोहित हा अनाथ होता. रोहितने आरतीच्या कुटुंबाला आपले मानले आणि त्यामुळेच तो आपला संपूर्ण पगार मृत मुलीच्या कुटुंबाला देत असे. त्याच्या बारा हजार रुपयांच्या पगारातून केवळ त्याने केवळ एक हजार रुपये खर्चासाठी खर्चासाठी ठेवले आणि उर्वरित रक्कम कुटुंबाला दिली. रोहित आपला संपूर्ण पगार आरतीला देत असे. आरतीला नोकरीची गरज होती म्हणून रोहितने तिला मदत करून नोकरी मिळवून दिली. पण या नोकरीत खूप बदल झाला. हळूहळू आरतीमध्ये बदल येऊ लागले आणि ती रोहितकडे दुर्लक्ष करू लागली. रोहितला अचानक संशय आला की ती आपली फसवणूक करत आहे आणि ती दुसऱ्या मुलासोबत रिलेशनशिपमध्ये आहे. यावरून दोघांमध्ये अनेक भांडण झाले. रोहित आरतीच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवू लागला. आरतीची ऑफिसची मैत्रीण तिला ड्रॉप करायला यायची. रोहित त्या दोघांच्या मागे जायचा. एके दिवशी रोहितला काहीतरी दिसले. त्यानंतर त्याने ठरवले की तो आरती तो आरतीला मारायचा. पण रोहितला असं काय दिसलं की तो चिडला. रोहितने आरतीला दुसऱ्या कोणाचे तरी चुंबन घेताना पाहिले. रोहितने आरतीला तिच्या ऑफिस ऑफिसमेटचे चुंबन घेताना पाहिले. त्यानंतर दोघांमध्ये जोरदार भांडण झाले. रोहितने आरतीकडून मुलाचा नंबर घेतला आणि त्याला फोन करून धमकी दिली. रोहितने यादव रोहित यादवने सांगितले की त्याने मुलीच्या वडिलांना त्याच्या आणि आरतीच्या नात्यातील दुरावाविषयी माहिती दिली होती. त्याने तिच्या वडिलांना सांगितले होते की आरतीचे ऑफिसमध्ये कोणाशी तरी अफेअर आहे.
यानंतरही आरती तिच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या मुलाशी बोलत राहिली. या गोष्टीचा आरोपी रोहितला इतका राग आला की त्याने मुलीची हत्या करण्याचा कट रचला. आर रोहितने आरतीच्या घरी जाऊन त्याला मारहाण केली. त्यानंतर आरतीने रोहित विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. मात्र रोहितवर कारवाई करण्याऐवजी पोलिसांना त्याला इशारा देऊन सोडून दिले. याचा रोहितला राग आला आणि त्यानंतर त्याने आरतीची हत्या केली. पोलिसांनी सांगितले की वसईत एका व्यक्तीने प्रेयसीचा रस्त्यातच निगरून निर्घृण खून केला. अवघ्या तीस सेकंदात त्याने तिच्या डोक्यावर लोखंडी रेंचने पंधरा वार केले. मृत आरती यादवची बहीण सानिया यादव हिने आरोप केला आहे की रोहित गेल्या तीन चार दिवसापासून तिच्या बहिणीचा छळ करत होता. शनिवारी त्याने आरतीला मारहाण केली. त्याने आरतीचा मोबाईल फोडला. सानियाने सांगितले की कुटुंबियांनी पोलिसांकडे तक्रार केली होती, परंतु पोलिसांनी रोहितवर कारवाई करण्याऐवजी त्याला इशारा देऊन सोडून दिले. तिची बहीण आरती यादव न्याय मिळवून देणार असण्या असल्याचे सानियाने सांगितले.